राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो तर बघा शेतकरी बांधवासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा मंत्रिमंडळाच्या महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झाला असून बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे आणि आता नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता आता बहुतांशी शेतकऱ्या आता बघा खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासूनच आता अनेक बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार रुपये जमा झाल्याची माहिती मिळत आहे. आता काही शेतकरी बघा नमो शेतकरी योजनांच्या बघा चार हजार रुपये सुद्धा मिळत आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्याला सातवा प्लस आठवा हप्ता सुद्धा मिळणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला सातवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला सुद्धा आता चार हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याला बघा आठवा हप्ता अजून सुद्धा मिळाला नसेल त्या शेतकरी मित्रांनो आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात आठवा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो गेल्या आठवड्याभरापासून बघा आज पैसे येतील उद्या पैसे येतील अशा सुरू चर्चा सुरू होत्या, परंतु आता मंत्रिमंडळाच्या निर्णय या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता पैशाचं वाटप तीन टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे. बघा कोणकोणत्या जिल्ह्यात आता शेतकऱ्याला पैसे मिळणार यांचा फायदा मंत्रिमंडळाने नुकत्याच घेतलेल्या निर्णयानंतर शेतकऱ्याच्या खात्यात आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा सरकारने आता ठरवले ठरवले की आता बँकेमध्ये आणि निवडणूक जिल्ह्यामध्ये सध्या आता पैसे वितरण केले जाणार आहे. आता ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की बघा पैशाचा वाटप आता तीन टप्प्यामध्ये होणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आज दोन हजार रुपये जमा झाले आहेत हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा दर चार महिन्याला हे लाभ पण यावेळेस बघा अडचण का तुम्हाला माहितच आहे की बघा शेतकरी मित्रांनो पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचा हप्ता साधारणपणे दर चार महिन्याला दिला जातात. पण शेतकरी मित्रांनो या वेळेस काय झालं बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात पूर्णपणे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे, पण नमोचा आठवा हप्ता अजून सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी मित्रांनो राज्यातील सर्वच बँकेमध्ये हे पैसे सरकारने आता सोडलेले नाहीत. कारण की शेतकरी मित्रांनो बघा यांचे कारण असे आहे की बघा मागील वेळी जेव्हा नमो शेतकरी आणि पी एम किसानचे पैसे सोडले होते तेव्हा अनेक बँकेमध्ये ते बघा अडकून पडले होते. का अडकून पडले होते बघा बऱ्याच बँकेच्या अडचणी आणि सरकारचे नवीन निर्णय, अनेक बँकेकडे त्यांनी स्वतःचे सर्व्हर आणि I F C code नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर पोहोचू शकले न नसल्यामुळे त्यामुळे सरकारनं आता शेतकऱ्याला मागील वेळी बघा पैशाची वाट पाहावी लागली होती. आता शेतकऱ्यांनी त्यामुळे सरकारने आता काही ठराविक बँकेमध्ये पैसे सोडण्याचा निर्णय आता हाती घेतलेला आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा नमो शेतकरी आणि बघा पी एम किसानची योजनांचे लाभार्थी असेल तर बघा आता कोणत्याही बँकेमध्ये हे पैसे जमा झाले आहेत यांची यादी सरकारने आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे बघा तुमच्या बँकेच्या यादीत नाव आहे का हे सुद्धा तुम्हाला नक्की चेक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघा आता शेतकऱ्याची अखेर आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता बँकमध्ये एस एम एस आला का तुम्ही आज पैसे येणार उद्या पैसे येणार ऐसे ऐकून ऐकून शेतकऱ्याला आता कंटाळा आला असेल, पण आज खरोखरच शेतकऱ्याच्या खात्यात बघा नमोचे दोन हजार रुपये डायरेक्ट आता शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाल्याचा बँकमध्ये एस एम एस सकाळपासून येऊ लागलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे आता कोणत्या बँकेमध्ये सरकारने हे पैसे सोडले आहेत हे पाहणे महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम बघा बारा जिल्ह्याची यादी महत्त्वाच्या दहा बँकांना देऊन सुद्धा टाकलेली आहे. सर्वप्रथम आता शेतकरी मित्रांनो बघा ते जिल्हे कोणते आहे व तसे ते कोणत्या बँक आहे, त्या बँकेमध्ये आता कशा प्रकारे पैसे जमा होत आहे सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता बघा पै बघा ज्या शेतकऱ्याला बघा बँकेचे जे बघा निवडक बँकेमध्ये बघा पैसे जमा होत आहे, कारण अनेक बँकेकडे स्वतःचा I F C code नसतो आणि त्यामुळे पैसे अडकून पडतात. आता त्यामुळे सरकारनं हा मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो सर्वात पहिली बँक म्हणजे की H D F C bank. आता ज्या शेतकऱ्याची एच डी एफ सी बँकमध्ये खाता असेल तर त्यांच्या खात्यात डायरेक्ट आता पैसे जमा होणार आहे. आधीपासून आता बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याचे एच डी एफ सी बँकमध्ये खातं ओपन झालेलं असेल तर त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट आज पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता बघा हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सर्वप्रथम बघा H D F C bank नंतर पुढची बँक आहे बघा I C C bank. आता शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याच्या I C C बँकमध्ये सुद्धा खातं उघडलेले असेल त्या शेतकऱ्यासुद्धा आता त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. ते ते बघा त्या समोरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. ज्या शेतकऱ्याचे कोटक महिंद्रा बँकमध्ये सुद्धा खातं ओपन झालेलं असेल तर त्यांच्यासुद्धा बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो हा सरकारनं सर्वात मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता त्याचप्रमाणे महाराष्ट्र बँक, आता ज्या शेतकऱ्याचं बघा महाराष्ट्र बँकमध्ये खातं ओपन झालेलं असेल तर त्यांच्या खात्यातसुद्धा बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता बँकेत खातं उघडलेले आहे, त्यामुळे जर तुमचं बँक खातं असेल तर तुम्हाला पुढील काही तासातच पैसे जमा होऊ शकतात. त्यानंतर पुढची बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया. आता शेतकरी मित्रांनो बघा बँक ऑफ इंडिया सुद्धा त्या बँकेत सुद्धा आज डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा केवळ फक्त बारा जिल्ह्यामध्ये पैसे आता जमा होणार आहे. आता ते जिल्हे कोणकोणते आहे सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला कळेल कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, सर्वप्रथम म्हणजेच की जिल्हा बघा अहमदनगर जिल्ह्यात आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली. आता शेतकरी मित्रांनो बघा, या बारा जिल्ह्यात आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या खात्यात नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक खात्यात नमोचा आठवा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.